नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांना नूतन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज मी आहे नरसिंहवाडी येथे. तर आज आपण दत्त महाराजांचे दर्शन घेऊन नवीन वर्षाचे स्वागत करूया. चला तर मग, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आज नवीन वर्षातील पहिला दिवस एक जानेवारी. तर या दिवशी आज नरसिंह सरस्वती महाराजांची जयंती आहे. नरसिंहवाडी ते नरसिंह सरस्वती महाराजांनी बारा वर्ष वास्तव्य केले होते. या ठिकाणाला दत्त महाराजांची राजधानी असे म्हटले जाते. नरसिंहवाडी हे तीर्थक्षेत्र कृष्णा आणि पंचगंगा या नद्यांच्या संगमावर आहे. कोल्हापूरपासून अठ्ठेचाळीस किलोमीटर आणि सांगलीपासून एकवीस किलोमीटर अंतरावर नरसिंहवाडी हे तीर्थक्षेत्र आहे. दत्त महाराजांचे जे दोन मुख्य अवतार आहेत त्यापैकी पहिला अवतार म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ आणि दुसरा अवतार म्हणजे नरसिंह सरस्वती महाराज हा आहे. नरसिंहवाडी येथे नरसिंह सरस्वती महाराजांचे दर्शन घेण्यासाठी आलेल्या अनेक थोर पुरुषांची समाधी देखील येथे आहे. गुरुचरित्रातील अठरावा अध्याय ज्या ठिकाणी घडला ते ठिकाणी येथून जवळच आहे. पहाटे तीन वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत दत्तभक्तीचा जागर येथे सुरू असतो. काकड आरती, पंचामृत अभिषेक, महापूजा, पवनाम पठण, धूपदीप आरती, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या गजरात होणारा पालखी सोहळा, शेजारती असा नित्यक्रम रोज चालू असतो. दत्त जयंती, नारळी पौर्णिमा सर्व जयंत्या अगदी उत्साहपूर्ण वातावरणामध्ये साजऱ्या केल्या जातात. श्री नरसिंह सरस्वती यांचा जन्म तेराशे ते तेराशे ऐंशी या काळात झाला. नरसिंहवाडी येथे कृष्णा आणि पंचगंगा या दोन नद्यांचा संगम आहे. या संगमाच्या ठिकाणी नरसिंह सरस्वती यांनी बारा वर्ष वास्तव्य केले, तपश्चर्या केली. म्हणूनच या तीर्थक्षेत्राला नरसिंहवाडी हे नाव पडले. श्री गुरुचरित्र हा वेदतुल्य ग्रंथ असून श्री नरसिंह सरस्वती गुरुचरित्र नायक आहेत. नरसिंह सरस्वती हे नरसिंहवाडीनंतर गाणगापूर येथे गेले. तेथे त्यांनी वीस वर्ष वास्तव्य केले. अशा या पवित्र नरसिंहवाडीमध्ये नरसिंह सरस्वतींच्या मनोहर पादुकांचे दर्शन घेण्यासाठी जरूर या. माझे माहेर येथे जवळच असल्याने मी येथे बऱ्याच वेळा दर्शनासाठी येते आणि तुम्हीही या आणि एकदा अशा भक्तिमय वातावरणामध्ये मनोहर पादुकांचे दर्शन जरूर घ्यावे. मनोहर पादुकांचे दर्शन घेऊन जवळच असलेल्या दिंडोरपणी श्री स्वामी समर्थ केंद्र दत्तधाम येथे गेले. तेथे श्री स्वामी समर्थ महाराज दर्शन घेतले. तर तेथे आतमध्ये शूटिंग करण्यासाठी मनाई होती. कुठे गेले तर नियमांचे पालन जरूर करावे, त्यामुळे मी तेथे शूटिंग केले नाही. तुम्हाला बाहेरूनच दत्तधाम दाखवते. तर अशा प्रकारे नवीन वर्षाच्या सुरुवातीला आज दत्त महाराजांचे आणि श्री स्वामी समर्थ महाराज दर्शन घेतले आहे. तर आजचा व्हिडिओ येथेच थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. परत एकदा तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.